त्याच्यानंतर देवेंद्रजींची देखील भेट घेऊ आणि महायुतीचे उमेदवार जे राजू पारवे उभे राहिलेले आहेत त्यांच्या प्रचारामध्ये आम्ही सामील होऊ. आमचे काही सहकारी भंडारा, गोंदिया या मतदारसंघामध्ये जातील. ओव्हरऑल विदर्भातल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये शिवसेनेचे पदाधिकारी गेले पाहिजेत, या ज्या काही मुख्यमंत्री महोदयांच्या सूचना होत्या, आदेश होत्या, त्या पद्धतीने आज आम्ही सगळे नागपूरला आलेलो आहोत.
यवतमाळचा अजून तिढा सुटलेला नाही, काय म्हणजे दोन दिवस शिल्लक राहिल्या फक्त उमेदवारी अर्ज भरायला.
तर भावना गवळी आणि फडणवीस साहेबांची भेटही घेतली.
नाही, हा तिढा देखील एक दोन दिवसामध्ये सुटेल. ज्या ठिकाणी उमेदवार जाहीर व्हायचे आहेत ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये ते देखील जाहीर होतील. आणि सगळ्या जर आपण विचार केला आणि सध्याचं वातावरण जर बघितलं तर एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादांनी जो संकल्प केलेला आहे फॉर्टी फाय प्लसचा, तर नक्की आम्ही फॉर्टी फाय प्लस होऊ असं वातावरण महाराष्ट्रामध्ये नक्की आहे.
सर, मनसेसोबत युतीच्या चर्चा कुठपर्यंत आलेल्या आहे, काय स्टेटस आहे, काय सांगणार?
या युतीच्या संदर्भामध्ये एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा यांच्याबरोबर त्यांची चर्चा झालेली होती, त्याच्यावर तेच योग्य तो निर्णय सांगू शकतात. परंतु आता जी काही तिकीटं जाहीर झालेली आहेत, आता ज्या काही उमेदवार जाहीर झालेल्या आहेत आणि आता दोन दिवसामध्ये होणार आहेत, याचा ओव्हरऑल जर व्ह्यू आपण घेतला तर महायुतीचंच वातावरण पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि चारशे पार करत असताना फॉर्टी फाय प्लस हे महाराष्ट्रामधनं होईल अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे.
चार जागावर जे घोळ अडलं होतं, ठाणे, कल्याण, छत्रपती संभाजीनगर, काय स्टेटस आहे?
तर त्याच्यावरचा निर्णय देखील येत्या दोन दिवसामध्ये होईल. मला असं वाटतं की सगळे आम्ही एकत्र निवडणुकीला सामोरं जाऊ आणि जे लक्ष आमच्या सगळ्यांच्या समोर आहे पंचेचाळीसचं, ते आम्ही पार करू.
काही जागांची अदलाबदली होण्याची चर्चा आहे, काय खरं आहे?
ठाणे कल्याण
तुमच्या मनातल्या सगळ्या शंका दोन दिवसामध्ये त्या शंकांचं निरसन होईल आणि अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा महायुतीच्या जाहीर होतील.
ठाणे कल्याणपैकी एक भाजपला हवी अशी काही चर्चा आहे?
महायुतीत
आपल्या मनातल्या सगळ्या शंका दोन दिवसामध्ये त्यांचं निरसन होईल आणि अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा जाहीर होतील.
दुसऱ्या टप्प्यातल्या दुसऱ्या टप्प्यातल्या जागा वाटप जवळपास फायनल झालंय.
महायुतीत काही
ते सगळ्याच टप्प्याचं जागा वाटप दोन दिवसामध्ये फायनल होईल आणि अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा जाहीर होतील.
किरण सामंत कमळावर लढणार अशी देखील चर्चा सुरू आहे, यात काय?
महायुतीत काही ठिकाणी बंडखोरीची शक्यता,
नाही, चर्चा आणि सूत्र ही फार आपल्या सगळ्या क्षेत्रामध्ये आहेत, त्याच्यामुळे असं कुठेही चर्चा झालेली नाही, असं कुठेही फायनल झालेलं नाही. ती जागा शिवसेनेची होती, पूर्वीचे आमचे खासदार सहकारी आमच्यासोबत दुर्दैवानं आले नाहीत, त्याच्यामुळे त्या जागेवर शिवसेनेनं दावा ठेवलेला आहे आणि शिवसेनेला जागा जर मिळाली तर महायुतीच्या सगळ्या नेत्यांच्या आशीर्वादानं ती जागा दोन ते अडीच लाखांना आम्ही जिंकू.
महायुतीमध्ये तीन पक्ष असल्यामुळे समन्वय कसा आहे प्रचाराला घेऊन, काय नियोजन?
सगळा समन्वय अतिशय चांगल्या पद्धतीनं आहे. आज देखील जिथं कुठं पाठीपुढं असेल तो समन्वय करण्यासाठीच आम्ही आलेलो आहोत, परंतु आपल्याला चार जूनला कळेल की समन्वय असल्यामुळं सगळ्याच महायुतीच्या घटक पक्षाने अतिशय चांगला प्रचार केलाय आणि पंचेचाळीसच्या पुढे जागा आम्ही जिंकलेलो आहोत.
काही ठिकाणी बंडखोरीची शक्यता.
सिंधुदुर्ग बाबत काय निर्णय? सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग बाबत नेमकं काय?
महायुतीचा उमेदवार असेल आणि जिंकेल.
तुमचं असेल की कमळावर असेल?
मी सांगितलं स्पष्टपणाने की त्या ठिकाणी शिवसेना मागच्या वेळी लढलेली होती, शिवसेनेचे खासदार त्या ठिकाणी आहेत, परंतु ते आमच्याबरोबर आलेले नाही, ते उबाठाबरोबर थांबलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही शिवसेनेनं दावा केलेला आहे आणि शिवसेनेला ती जागा मिळाली तर महायुतीच्या सगळ्या नेत्यांच्या आशीर्वादानं ती जागा अडीच ते पावणे तीन लाखाने आम्ही जिंकू.
काही ठिकाणी बंडखोरीची शक्यता आहे. हिंगोलीमध्ये सुद्धा बंडखोरी होताना दिसून येत आहे. कशा पद्धतीने हे तुम्ही सामोरं जाणार?
शक्यता जरी असली तरी बंडखोरी कुठेही होणार नाही याची दक्षता नेते मंडळी घेईल.
बच्चू कडू यांना भरभरून निधी दिला तुम्ही आणि मुख्यमंत्री राज्यमंत्री पदाचा दर्जा दिला आणि आता ते बंडखोरी करताय महायुतीच्या उमेदवारावर.
मला असं वाटतं की ही इनिशियल स्टेज आहे अजून तिकीट वाटपाची आणि तिकीट जाहीर झालेली, अजून भरपूर पुलाखालून पाणी जायचं आहे, अनेक संकेत तुमच्यापर्यंत अजून पोचायचे आहेत, अनेक संदेश पोचायचे आहेत, अनेक कार्यवाही पोचायच्या आहेत आणि त्या पक्षांतर्गत कारवाया ज्या आहेत ते तिकीट जाहीर होण्याच्या असतात, त्या झाल्यानंतर अठ्ठेचाळीस जागा जाहीर झाल्यानंतर ह्या सगळ्या बंडखोऱ्या क्षमतेत याची कारवाई.
Thank you.
जाऊ जाऊ.